नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर काहीच दिवसांपूर्वी Kon Hotis Tu Kay Zalis Tu ही नवी मालिका सुरू झाली आहे. या मालिकेमध्ये अभिनेत्री गिरिजा प्रभू, मंदार जाधव आणि सुकन्या मोने ही कलाकार मंडळी प्रमुख भूमिकेत आहे. ही मालिका सुरू होऊन आता बरोबर एक आठवडा पूर्ण देखील झाला आहे. अशातच आता एक आठवडा पूर्ण होताच या मालिकेतील काही चुका प्रेक्षकांच्या लक्षात आल्या आहेत. आता ही मालिका प्रेक्षकांना कशी वाटते तेच पाहूया. एका प्रेक्षकाने मालिकेत मालवणी बोलणाऱ्या कलाकारांच्या भाषेवर आक्षेप घेतला आहे. कलाकार योग्य पद्धतीने ही भाषा बोलत नसून मध्येच काही शब्द चुकवत असल्याचं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. त्यामुळे या प्रेक्षकांनी आधी कलाकारांना मालवणी शिकण्याचं आवाहन केलंय. तर काही प्रेक्षकांना गिरिजाचं अभिनय हे अति वाटतंय, थोडी ओव्हर ॲक्टिंग कमी करण्याचा सल्ला तिला प्रेक्षकांनी दिलाय. तर काहींनी मालिकेची कथा फारच हळूहळू पुढे सरकत असल्याचं सांगितलंय. तर काही प्रेक्षकांनी ही मालिका खूपच आवडली असल्याचंही सांगितलंय. कलाकारांचे अभिनय आणि कथा प्रेक्षकांच्या पसंतीस उतरले. तर तुमची या नव्या मालिकेबाबत काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.